जायचंय यार एक दिवस आपल्यालाही. कितीतरी नाती असतात आपली, खूप जपत असतो साऱ्यांना. सोबत असतात ती आपल्या सुखात कधी दुःखात, आपल्या जगण्यात घट्ट एकमेकांसोबतच्या अनेक क्षणांची साक्षीदार असतात. मित्र, मार्गदर्शक तर कधी नातेवाईक, अशी अनेक पदर घेऊन ही नाती म्हणजेच जीवन असतं आपलं. संघर्ष, कधी धावायचं, अडचणी येतात, मात करायची, आडोशाला पाठ टेकून जगण्याची प्रेरणा शोधायची. तो गेला आधीही अशीच अनेक ओंजळ रिकामी आठवणी ठेवून गेला. जपायच्या तरी किती? आता परत येणार नाही तो कधीच. राहिलं गतकाळांच्या स्मृतींचा ठेवा. यार नाही आपला यातलं काहीही, कधीतरी मलाही निरोप येईल, आठवणींचा डोह कोरडा होईल, अध्याय समाप्त होताना नाती विसरून जातील आपोआप. जयंत येलुलकर, अहमदनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.